मोन करू तु इतिहास भाई, आस करू तुदी जोगवाई भीमणी आडी रो बेटा मोव नाय केसरी ना काम डोनन काढो रो गोरु रोईतियास र गो भाई, आस करू तुझी जो गवाईर सरकार बनू साहित्य पलोच ग्रंथ या पार गोरटी रोजी तुस गोर भाई आशे करू तुझी जोगवाई गवाईर बरोबर बरोबर झुंचा लहान सोबत व चारी गुणवंत खेक प नायकेन सेवा दास रुआसी सर गोरबाई आस करू चुदी जोगवाई गोर माटी भाषा तज्ञ गोर बोली नाय म्हणू

आसकरू चुदि जो गवाई